शिवसेना उबाठा पक्ष आणि मनसेच्या अधिकृत युतीची घोषणा उद्या दुपारी बारा वाजता होणार आहे. खासदार संजय राऊतांनी एक्सवरती पोस्ट करत युतीबाबत माहिती दिली आहे. ठाकरे बंधू मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली आणि मीरा भाईंदरमध्ये एकत्र लढणार आहेत. तर जागा वाटपासंदर्भात चर्चा पूर्ण झाल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. मामूंची टोळी एकत्र आली तरी महापालिकेमध्ये काही परिणाम होणार नसल्याचं अमित साटम यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवरून त्यांनी जोरदार टीका केली आहे. मुंबई महापालिकेसाठी भाजप शिवसेना जागा वाटप अंतिम टप्प्यामध्ये आले. आतापर्यंत जवळपास एकशे ऐंशी जागांवरती एकमत झाल्याची माहिती आहे. दोन हजार सतरा साली सेनेनं जिंकलेल्या जागांवरती भाजपाचा दावा कायम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार सव्वीस तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतीची घोषणा करणार आहेत. अजित पवारांनी स्वतः कार्यकर्त्यांनाही माहिती दिली आहे. प्रशांत जगताप सुप्रिया सुळेंच्या भेटीसाठी मुंबईत दाखल झालेत. पुण्यामध्ये दोन एनसीपी एकत्र येणार असल्यामुळे जगतापांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. तर सुळेंची भेट घेतल्यानंतर जगताप निर्णय जाहीर करणार असल्याची माहिती आहे. पुणे पालिकेत आंदेकर विरुद्ध कोमकर सामना रंगणार आहे. गणेश कोमकरच्या पत्नीने शिवसेनेकडून मुलाखत दिली आहे. तर कल्याणी कोमकर रविवार पेठ नारायणपेठमधून लढण्यास उत्सुक आहे. भाजपनं पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनंतर शरद पवारांना धक्का दिलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राहुल कलाटे आज मुंबईत भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर आणि सेलू नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाच्या कमळ चिन्हावरती नऊ मुस्लिम उमेदवार निवडून आलेले आहेत. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी हा पॅटर्न राबवलेला असून आगामी परभणी महानगरपालिकेत सुद्धा हाच पॅटर्न राबवणार असल्याचं मंत्री बोर्डीकरांनी स्पष्ट केलं आहे. पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष प्रणिता भालकेंच्या विजयानंतर भालके समर्थक महिला मुबीना शेख यांनी पातळी सोडून विरोधकांवरती टीका केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. शिवरायांच्या पुतळ्यासमोर दंड थोपटत समर्थक शेख यांनी अर्वाच्य भाषेत टीका केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. खेडचे माजी नगराध्यक्ष आणि भाजपाचे नेते वैभव खेडेकर यांनी खेड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाला यश मिळाल्यानंतर आयोजित केलेल्या विजय मिरवणुकीमध्ये धुरंधर चित्रपटातील गाण्यावरती ठेका धरलेला होता. खेडकरांच्या या डान्सचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. अमरावतीच्या चिखलदरा नगर परिषदेच्या विजयानंतर काँग्रेस खासदार बळवंत वानखडे आणि आमदार रवी राणा यांनी एकमेकांवरती टीका केली आहे. निवडून आलेले सर्व काँग्रेसचे नगरसेवक माझे समर्थक असल्याचं राणांनी म्हटलंय. तर जनतेने रवी राणा यांच्या थोबाडीत मारली, त्यांना बालिशपणा करू नये असं खासदार वानखडे म्हणाले. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसलेला आहे. पक्षाचे युवा प्रदेश उपाध्यक्ष बबलू शेलार यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. बबलू शेलार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांचे पुतणे आहेत.
पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला धक्का बसण्याची शक्यता आहे. पुण्याचे माजी महापौर आणि शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा देण्याच्या ते तयारीत असून त्यांनी पक्षासमोर प्रस्ताव दिलेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असतील तर पक्ष सोडणार अशी भूमिका जगतापांनी घेतली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा नगर परिषदेच्या निकालावरती शिवसेना उबाठा पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी थाटे यांनी संशय घेतलेला आहे. या प्रकरणी थाटेंनी तेल्हारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. निकालाच्या दिवशी भाजपाचं चिन्ह आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा फोटो असलेल्या एका व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही नऊशे एक्केचाळीस मतांनी पराभूत होणार असा मेसेज आल्याचं थाटे यांनी सांगितलं आहे. चाकण नगर परिषदेच्या प्रशासनाने नगरसेवक म्हणून विजयी झालेल्या उमेदवारांना दिलेल्या प्रमाणपत्रांवरती वर्ष दोन हजार पंधरा नमूद असलेला शिक्का मारलेला आहे. त्यामुळे नगर परिषदेचा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केल्याचं बोललं जात आहे. सोलापूर मनपात राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावरती लढण्याची शक्यता आहे. सोलापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील अजित पवारांची भेट घेणार आहेत. उमेश पाटील अजित पवारांची भेट घेत सोलापूर महानगरपालिकेविषयी चर्चा करणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ नगर परिषदेच्या बावीस वर्षाच्या तरुण नगराध्यक्षा सिद्धी वसरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतली. वसरेचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पुष्पगुच्छ देत सत्कार देखील करण्यात आला. अजित पवार यांना पुण्यामध्ये धक्का बसण्याची शक्यता आहे. पुण्यातील प्रभाग क्रमांक अडतीस मधील नाराजी समोर आलेली असून नगरसेवक युवराज बेलदरेंनी नाराजीची पोस्ट सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये केवळ जागांच्या संख्येपेक्षा स्ट्राईक रेटमध्ये शिवसेनेने बाजी मारलेली आहे. दुसरीकडे सर्वाधिक जागा लढवून सुद्धा केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट मात्र चिंतेचा विषय ठरलेला आहे. नगरपालिका निवडणुकीत सर्वात प्रभावी कामगिरी शिंदेंची राहिली आणि सात नगरपालिकांमध्ये या पक्षाने एकशे चौदा उमेदवार उतरवून पंचावन्न जागा जिंकत अठ्ठेचाळीस पूर्णांक चोवीस टक्क्यांचा स्ट्राईक रेट गाठलेला आहे. वडगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अबोली मयूर ढोरे यांनी ऐतिहासिक विजय मिळवत वडगावच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावलेला आहे. अबोली ढोरे यांनी भाजपाच्या मृणाल म्हाडसकर यांचा एक हजार चारशे साठ मतांनी पराभव केला आहे. धाराशिव भूम परांडा नगरपालिकेमध्ये माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी आपला गड राखलेला आहे. भूम आणि परांडा नगरपालिकेमध्ये अटीतटीच्या सामन्यामध्ये दोन्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार तानाजी सावंत यांचे निवडून आलेले आहेत. धाराशिव नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच भाजपाचं कमळ फुललंय. नेहा काकडे नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यात. विजयाचा जल्लोष करताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी नेहा काकडेंचे पती राहुल काकडे यांना उचलून घेत जल्लोष केलेला आहे. या जल्लोषाचा व्हिडिओ समोर येत सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे.
महायुतीमध्ये तत्वानुसार जागावाटप होईल अशी भूमिका भाजपानं घेतलेली आहे. तर शिंदे सेनेने संभाजीनगर जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निकालाने जनतेने मोठेपण स्पष्ट दिल्याचं म्हटलेलं आहे. परंतु दोन्ही पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करत असून मोठा भाऊ कोण यावरून राजकारण पेटलेलं आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत एक वेगळा प्रकार समोर आलेला आहे. आम आदमी पार्टीचे उमेदवार सलीम बशीर इनामदार यांना केवळ एक मत मिळाल्यामुळे त्यांनी निवडणूक प्रक्रियेबाबत शंका उपस्थित केलेली आहे. या प्रकरणी आता त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्याची तयारी दर्शवलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील शेंदुर्णीमध्ये विजयासाठी भाजपाची चांगलीच दमछाक झालेली आहे. माजी उपनगराध्यक्ष दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आहे.